आता माळशिरसचं मैदान उद्या होतं आहे आणि त्या मैदानाचे लॉट तुम्हाला सांगितलं सकाळी दहाच्या पुढे काढले जातील, परंतु अपडेट अशी मिळते की संध्याकाळी सात किंवा आठच्या पुढे लॉट काढले जाणार आहेत. नक्कीच आता बघूया संध्याकाळीच, कारण जे लॉट सकाळी जे सांगितलेले त्यांनी त्यांनी अपडेट दिलेली मैदान मैदानात जेवढे त्यांचे लोकं होती त्यांनी त्या दिवशी बाईटमध्ये सांगितलेलं की आज सकाळी दहाच्या पुढे जे लॉट काढण्यात येतील, परंतु तो लॉटचा टायमिंग जो आहे तो बदललेला आहे. संध्याकाळी आपल्याला मला वाटते माझ्या अंदाजानुसार संध्याकाळी सात किंवा आठच्या पुढे लॉट काढले जातील, परंतु असू द्या, नक्कीच सगळ्यांना उत्सुकता होती की नक्की लॉट कितीला काढणार. टायमिंग तर दहाचं होतं, परंतु सगळे उत्सुक होते. नक्कीच असू द्या, लॉट तर निघतील, संध्याकाळी निघतील आणि अपडेट जर मिळाली लवकर तर लवकरच सांगू. परंतु त्या माळशिरसच्या मैदानात चांगले चांगले नंदी गेलेले आहेत, कारण स लवकर मैदान चालू होणार आहे. लांबून जेवढ्या जेवढ्या कितून छत्रपती संभाजीनगर, जालना, कोकणातून सुद्धा तिथं बैल गेलेले आहेत त्या माळशिरसच्या. नक्कीच बघूया. आणि एम पीतून सुद्धा बैल आली ती एम पी डोंगरिया तुम्हाला माहितीच आहे, तो बैल एक चांगल्या पायऱ्यात पळावा, तो बैल गुलालात असावा, कारण तो बैल एवढ्या लांबून येतोय. त्या बैलाचं नाव त्या भागात मध्य प्रदेशमध्ये खूप आहे. नक्कीच तो बैल गुलालामध्ये असला तर खरंच त्यांना पण बरं वाटेल, आपल्याला पण बरं वाटेल, कारण तो बैल भारत केसरीला बघितलं बुलढाणाचा बाब्या आणि तो पळालेला, परंतु सेमीला मथुरनं त्यांचा पराभव केला होता. परंतु असू द्या, चला आता नक्कीच सगळे पैरे टॉपचे झालेले आहेत. घोटच्या सर्जाचा पैरा हा भुंगासोबत आहे. गाडीला एवढा मोठं स्पीड लागणार आहे, गाडी ऐकणार नाही बरं का सहजासहजी. गाडीवरती ड्रायव्हर असणार विठ्ठल नाना, आपले सगळ्यांचे लाडके ड्रायव्हर. नक्कीच बघूया. बकासूर बकासूरचा पायऱ्यात काय समजेनाच, नक्की कोणालाच काय समजेना. चिक्क्या आणि घरणिकीचा राजा या दोनमध्येच बकासूरचा पायरा शंभर टक्के आहे, कारण अंदाज सगळ्यांनी लावला चिक्क्या आहे चिक्क्या आहे. मी पण सांगितलेलं राजा आहे, काहींचा राजा आहे, काहींचा चिक्क्या आहे. नक्की बघूया आता मैदानात. बकासूरचा पायरा कधीच कुणाला कळला नाही मैदानात गेल्यापर्यंत, परंतु सगळ्यांना उत्सुकता लागली उद्याच्या मैदानात, माळशिरसच्या मैदानात संध्याकाळी लाईव्ह लॉट चालू होतील किंवा अगोदर पण होतील. अजून तर काय लाईव्ह लॉट चालू झालेले नाही आहेत, दहाचं टायमिंग दिलेलं, परंतु बघूया जर अपडेट तुम्हाला मिळेल तर लगेच व्हिडिओ करून तुम्हाला पाठवेन मी. परंतु सगळ्यांना उत्सुकता आहे की सगळ्यांची आवडतं नंदी गुलालात असावी नक्कीच. आणि एक टॉपचा पायरा खूप झालेला आहे बरं का, ही गाडी रोखणं खूप अशक्य होईल सगळ्यांना. महान भारत केसरीचा मानकरी असलेला हरण्या, पेडगावचा हिंद केसरीचा आत्ताच मिळवला त्याने मान, तो हरण्या सातशे बावीस द्वारलीकरांचा, हेमंत फुलेरांचा त्याच्यासोबत पळतोय.
वेगाचा शेवट अभिजित भैया पवार यांचा काळीज, निंबाळकर सर यांचं काळीज, महाराष्ट्राचं काळीज सर्जा. नक्कीच सर्जा दाखवेल कमाल त्याची. आणि तुम्हाला माहिती आहे हरण्या तर काय स्पीड पळतोय, उजव्या खांदी पळतोय आणि पब्लिकनं जर गाडी लागली तर काही नाही भीती या गाडीला, कारण की हरण्या पेडगावमध्ये बघितलं तुम्ही गट्टाला कसल्या पब्लिकमधनं चिरत पळाला, लय बेकार पळाला हरण्या. नक्कीच तो एक पब्लिकनं पळणारा ब बैल आहे बरं का. कितीही पब्लिक येऊ द्या, तो बैल पब्लिकनं कधी जुमणत नाही, पब्लिक शिंगाव घेऊन पळतो, असला येडा बैल आहे तो हरण्या. नक्कीच आता हरण्यान वेगाचा शेवट सर्जा ही तर पळते आणि बक्कासूर आपला गुलालात राहावा एवढीच इच्छा आहे, बाकी काय नाही. कारण की बक्कासूरवर अन्याय होतो या ह्या मैदानात नाही तसं झालं पाहिजे बरं का. प्रेक्षकांना एक विनंती आहे, तुम्ही मैदानामध्ये बघा पण प्रेक्षकांना कुठल्याच नंदीवर अन्याय होऊ देऊ नका. मी म्हणतोय बकासूरच असं नाही, परंतु तुम्ही प्रे ज्यावेळेस पब्लिकनं गाडी लागेल त्यावेळेस जरा काळजी घ्या की गरिबाची सुद्धा बैल असतात त्यात, एखादा बैल नाव करण्यासाठी पळतो मालकाचं, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. परंतु असू द्या, चला लाईव्ह लॉटची सगळ्यांना उत्सुकता लागली, ती उत्सुकता सगळ्यांची पूर्ण होईल. आता टायमिंग दहाच्या पुढे दिलेलं होतं, सकाळी सांगितलं होतं त्यांनी, परंतु सकाळी काय अजून काय त्यांची अपडेट आलेली नाही आहे, लाईव्हसुद्धा नाही आहे पित्रीला. त्याच्यामुळे मला असं वाटतंय संध्याकाळी सातच्या पुढेच गट निघतील, लाईव्ह लॉट निघतील. तर तयारी ठेवा सगळ्या बैलांची, नावे चिठ्ठी कोणत्या गटात निघेल आणि चांगलं मैदान व्हावं हीच अपेक्षा आहे माळशिरसकरांच्याकडून. कारण जी मागची मैदानं झाली प्रेक्षक नाखुश झाले, कारण शंभर टक्क्यामधले एक सत्तर साठ सत्तर टक्के प्रेक्षक बकासूरसाठीच मैदानामध्ये तर सगळ्यांना माहीत आहे, कारण बकासूर हा सगळ्यांच्या गळ्यातील तायत आहे. नक्कीच खूप साऱ्या मी शुभेच्छा देतो सगळ्या नंदींना की त्यांनी गुलाल करावा. आणि लाईव्ह लोटची अपडेट संध्याकाळी सातच्या पुढे भेटेल, जर अगोदर मिळाली तर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओच्या द्वारे सांगेन. धन्यवाद.